नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत तुमचे मला बरेचसे प्रश्न आलेले आहेत. मी जरी तुमच्या कमेंटला उत्तर दिलं नसलं तरी मी तुमच्या सगळ्या कमेंट वाचलेल्या आहेत. बऱ्याच महिलांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पोर्टलवर ऑप्शन यावं, बरोबर ना? कशासाठी? ज्या महिलांनी केवायसी केली नाही त्यांच्यासाठी आणि ज्या महिलांची ई केवायसी चुकली आहे त्यांच्यासाठी, बरोबर? हेच तुम आता आपल्या अंगणवाडी ताईंना सांगितलं होतं ना, आपल्या जेवढ्या महिलांचे फॉर्म जे आहेत ते अपात्र झाले आहेत किंवा ज्यांच्याकडून त्या दोन प्रश्नांमध्ये चूक झालेली आहे त्यांच्या ई केवायसी संदर्भामध्ये जे आहे ती पडताळणी म्हणजे फिजिकली पडताळणी होणार होती अंगणवाडी ताईंकडून, बरोबर आहे ना? तर आता अंगणवाडी संघटनेनं विरोध केलेला आहे या पडताळणीला. त्यांचं असं म्हणणं आहे आहे की त्यांचं मानधन त्यांना वेळेत मिळत नाहीये, बरेच त्यांचे प्रॉब्लेम आहेत. हे तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं होतं, कारण बऱ्याच अंगणवाडी ताईंनीही मला हे सांगितलंय की ताई आमच्याकडनं काम करून घेतात आणि आम्हाला हवं ते पाहिजे तेवढं मानधन देत नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता इथं अंगणवाडी संघटनेनं सुद्धा विरोध केलेला आहे आपल्या ई केवायसीच्या पडताळणीसाठी. त्यामुळं आपण जे सरकारला बोलत आहोत की आपल्याला ई केवायसी करण्यासाठी सरळ सरळ सरकारने पोर्टल जे आहे ते आपलं ओपन करावं आणि आपली हीच मागणी शेवटपर्यंत असणार आहे. कारण आता अंगणवाडी ताईंनी पण विरोध केलाय, त्यामुळे आता काय करणार ना, आता पुढं काय तसं पण आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक आज दोन तीन अशा न्यूज आहेत ज्या तुम्हाला देणार आहे, ज्या तुम्ही महत्वाच्या, ज्या न्यूज खूप महत्वाच्या आहेत. तुम्ही जसं आता मी अंगणवाडी ताईंचं सांगितलं तर आपल्याला शंभर टक्के पोर्टलवर जे आहे ते ऑप्शन सरकार देईल, कारण आता सरकारला ते एकच पर्याय आहे आपल्याला पोर्टल ओपन करून देणं, बरोबर. बाकी तर सगळ्या विषयावर मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. जसं जसं आपल्याकडे कमेंट येतात तसं तसं उत्तरं पण देते आणि व्हिडिओ पण शेअर करते. अजून एक तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगते, या योजनेच्या अंतर्गत आपण म्हणजे आपलं चॅनल पहिल्या दिवसापासून काम करत आहे. या चॅनलच्या माध्यमातून मी पहिल्या दिवसापासून काम करत आहे या लाडकी बहीण योजनेसाठी. बऱ्याच महिलांना लाभ मिळत नव्हता पात्र असून सुद्धा, त्यांना कुठे जायचं, काय करायचं, कुणाला भेटायचं, काय बोलायचं या संदर्भात सगळी माहिती आपण दिलेली आहे. त्यानंतर त्यांचा लाभ चालू झालेला आहे. आता मी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच ठिकाणी या सं-, आता या योजनेला परत विरोध केला जात आहे आणि तुम्हाला आव्हान केलं जात आहे की आमच्याकडे या, आमच्याकडे या, आम्हाला सांगा, आम्हाला सांगा, तुमचे प्रॉब्लेम काय आम्हाला सांगा. मी तुम्हाला एकच सांगणार आहे, कोणा, को-, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. आपल्या चॅनलला फॉलो करा, आपले व्हिडिओ वारंवार येत आहेत. माझं सगळ्या अप-, अपडेटवर या योजनेच्या लक्ष आहे आणि आपण आवाज उठवलेला आहे पहिल्या दिवसापासून, त्यामुळे आपण शेवटपर्यंत एकच मागणी आहे आणि मला पूर्ण खात्री आहे जेवढ्या महिला आपल्या पात्र आहेत त्या सगळ्या महि-, महिलांना जो आहे या योजनेच्या अंतर्गत लाभ मिळेल. त्यामुळे सर्व महिलांना आव्हान करत आहे, कुठल्याही अफवांना बळी पडू नका, कुठल्याही आंदोलनाला जाऊ नका. आपण सरकारकडून योग्य पद्धतीने सगळे ऑप्शन आणि सगळं काही आपण सॉल्व्ह करून घेतलंय. आता सरकार हे पोर्टलवर आपल्याला ऑप-, ऑप्शन जे आहे ते नक्की ओपन करून देईल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी सगळ्या अपडेट सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. कसं होतं ना, आपल्याला कोणतरी काही सांगतं आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याला लाभ मिळत नाही, आपण चला ह्याच्या मागं जाऊ त्याच्या मागं जाऊ, आपण जातो. पण तसं काही करू नका. इथं लोक सगळे विरोधक आहेत ना, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने नाही का काम करत असतात. आपला कुणाला विरोधही नाही, कुणाला सपोर्टही नाही. आपण सगळ्यांना सपोर्ट करतो, आपण या योजनेला सपोर्ट करतोय आणि आपण सगळ्या जेवढ्याही पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना सपोर्ट करतो, हे लक्षात घ्या. आज सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ होता की कुठल्याही अफवांना बळी पडू नका. आता आपल्या अंगणवाडी ताईंचं तर तुम्हाला सांगितलेलं आहे काय विषय आहे, बरोबर. आता पोर्टलवर आपल्याला सरकार ओपन करून देईलच, त्याच्यामध्ये कुठेच वाद नाही. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बऱ्याच महिलांच्या नावावर फोर व्हीलर नाही तरी पण त्यांच्या नावावर R T O data rejected हे ऑप्शन आलेलं आहे. बऱ्याच महिलांच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे किंवा नावावर फोर व्हीलर आहे, होती म्हणजे होती त्यांच्या नावावर फोर व्हीलर, पण आता नाही. पण ती फोर व्हीलर तुमच्या नावावर असल्यामुळे तिथं R T O data rejected दाखवत आहे. तर अशा सर्व लाभार्थी पात्र महिलांनी महिला बाल कल्याण विभागामध्ये जा आणि तिथे जाऊन तुमची ही तक्रार द्या की आमच्याकडे फोर व्हीलर नाही तरी सुद्धा तरी सुद्धा तुमचे फॉर्म अपात्र झालेले आहेत, R T O data rejected असं येत आहे, असं तुम्ही तिथे जाऊन सांगा. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा मुद्दा तुम्हाला सांगते, मी आज फॉर्म जे आहे ना, फॉर्म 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 बनवणार आहे, एक पी डी एफ बनवणार आहे फॉर्मची व्यवस्थित, आणि ती तुम्हाला देणार आहे. तुम्हाला ते सगळ्या प्रकारे फॉर्म, तुमचे जे प्रॉब्लेम आहे त्या संदर्भात तुम्हाला फॉर्म मी टाईप करून देणार आहे, त्याची पी डी एफ मी तुम्हाला देणार आहे. नंतर तुम्ही त्या फॉर्मचं झेरॉक्स वाढून तसं ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या तुमच्या अख्ख्या महाराष्ट्रामधील सर्व महिला बाल कल्याण विभागाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये द्यायचं आहे. आलं का लक्षात? तर या संदर्भात मी तुम्हाला ई केवायसीची माहिती दिलेली आहे. ज्या महिलांनी केवायसी केली नाही त्यांचं सांगितलेलं आहे. R T O data four व्हीलरचा rejected जो आहे तो सांगितला आहे. तुमच्या दोन प्रश्नांमध्ये जे चूक झाली ना, तुम्ही गव्हर्नमेंटच्या जॉबला आहात किंवा पेन्शन घेत असाल, ते तर तुम्हाला आपल्याला ती ई केवायसी आल्यानंतर तुमचं ते तिथे एडिट होणार आहे, तेव्हा आपण बघू. पण जेव्हा ऑप्शन येईल तेव्हा अजिबात घाई करू नका. आता बघू सरकारकडून याच्यावर काय माहिती येते, कारण अंगणवाडी ताई तर आता सांग म्हणजे अंगणवाडीकडून तर ह्याला पूर्ण विरोध झालेला आहे, म्हणजे ते आंदोलन ते त्यांना नाही करायचे असं त्यांनी सांगितलेलं आहे, विरोध दर्शवलेला आहे, बरोबर. त्यामुळे आपण त्यांना नाही काय बोलायचं, आपण आपले प्रयत्न करत राहायचं. पूर्ण लक्ष आहे, जास्तीत जास्त महिलांना आपले व्हिडिओ शेअर करा ही तुम्हाला मी विनंती करते, कारण बऱ्याच महिलांपर्यंत आपण अजून पोहोचलेलो नाहीये. इंस्टाग्रामवरही आपले हे व्हिडिओ आहेत, फक्त तिथे शॉर्ट व्हिडिओ असतात. तुम्ही मला गुगलला सर्च करू शकता मनीषा धुमाळ या नावाने, तुम्ही मला मनीषा ऑफिश Manisha Dhumal official या नावानेही सर्च करू शकता. तुम्हाला आपलं फेसबुक अकाउंटही त्या ठिकाणी दिसेल, इन्स्टा पण, माझे सगळे सोशल मीडिया तुम्हाला जे आहे ते गुगलला दिसतील. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला आणि आपल्या फेसबुकला फॉलो करा.
सगळ्या अपडेट मी तुम्हाला देत आहे. कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कसं होतं ना, योजनेच्या अंतर्गत काही माहिती नसते आणि येऊन काही पण बोलत आहेत सध्या सगळे. आपल्याला पहिल्या दिवसापासून या योजनेची माहिती आहे आणि आपण माहिती पण देत आहोत. Manisha Dhumal official हे अधिकृत चॅनल आहे आपलं या योजनेच्या अंतर्गत पहिल्या दिवसापासून, कारण आपण स्वतः सरकारमध्ये काम करत आहोत, त्यामुळं त्यामुळं काळजी करू नका. सगळ्या अपडेटवर लक्ष आहे आणि अजून काही माहिती आली तर तुम्हाला देणार आहे. लवकरच आपल्याला हे ऑप्शन सरकारने ओपन करून द्यावं हे तर मी सरकारला फेसबुकवरही विनंती केली आहे, युट्यूबला पण केली आहे, इन्स्टाला पण केली आहे. त्याच्यानंतर मी ट्विटरला सुद्धा हे व्हिडिओ जे आहेत शेअर केलेले आहेत. मी आज एक ट्विटरला हे व्हिडिओ शेअर करणार आहे आपल्या आर टी ओ डेटा रिजेक्टेडच्या संदर्भामध्ये. जे कोणी ट्विटरला असतील त्यांनी मला फॉलो करावं, ठीक आहे. तर हीच एक तुम्हाला आज माहिती द्यायची होती. माझं लक्ष आहे, काळजी करू नका. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.